सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर ताई कोथरूडवरून आलेले आहेत कुंचन सेवा आणि पूजा साहित्य घ्यायला. तर ताईंचे शंखचक्र दोन दिवे आहेत. त्याचबरोबर बघा ताईंनी कस्तुरी बॅग दोन घेतलेली आहे, गुलाबाचा अत्तर घेतलेला आहे, पोटली अवेलेबल आहे बरं का कुंचन सेवेसाठी. भीमसेन अगरबत्ती ताईंची आहे. त्याचबरोबर श्रीगंध सर्वांची आवडती आणि माझी आवडती सुद्धा श्रीगंध आहे. त्याचबरोबर लक्ष्मीच्या सेवेसाठी आपल्याकडे रोजवूड अगरबत्ती मिळते, बऱ्याचशाच ताई घेतात. तर सुंदर अशी बघा आपल्याकडे रोजवूड अगरबत्ती ताईंनी घेतलेली आहे. त्याचबरोबर बघू शकता तुळशी लव्हेंडर ही अगरबत्ती ताईंनी घेतलेली आहे. अशा एकूण आपल्याकडे ताईंनी चार अगरबत्त्या घेतलेल्या आहेत आणि ताई कोथरूडवरून आलेले आहेत. श्रीगंध अगरबत्ती, त्याचबरोबर बघा भीमसेन अगरबत्ती आणि कस्तुरी बॅग दोन घेतलेले आहेत ताईंनी सेवेसाठी. त्याच बघा कुंचन सेवा ठेवण्यासाठी पोटली घेतलेली आहे, एक अत्तर घेतलेला आहे. कुंचन सेवा कपाटामध्ये ठेवण्यासाठी पोटली ताईंनी घेतलेली आहे. तर अशी ताईंची पूजा सामग्री आहे. मनी मॅग्नेट पॅरटचा दगड घेतलाय ताईंनी, बांगड्या घेतल्या हिरव्या लाल, आणि ताईंनी बघा पोवळा घेतलेला आहे, मोती घेतलेला आहे. त्यासोबत बघू शकता कुंचन सेवेसाठी पारिजातकचं फूल, त्याचबरोबर जास्वंद, छोटंसं कमळ जे की आपल्या कुंचन सेवेसाठी लागतं, पंचरत्न, त्याचबरोबर बघू शकता जास्वंदाचं फूल घेतलेलं आहे. दोन ताईंनी कुंचन सेवेसाठी लवंगा घेतलेल्या आहेत, हे लवंगा आहेत दोन. त्या त्याचबरोबर बघा एक श्रीफळ घेतलेलं आहे ताईंनी कुंचन सेवेसाठी, एक हळकुंड घेतलेला आहे कुंचन सेवेसाठी. त्याचबरोबर अक्षद अकरा, उधळायचं फूल, मोती, पिवळ्या ब्राऊन कवड्या, गोमती चक्र पाच, त्यासोबत पिवळ्या कवड्या घेतलेल्या आहेत. त्यासोबत ताईंनी एक आपल्याकडे धूप घेतलेला आहे गोवेतचा, हा बघा धूप कप आहे. ताईंचा एक तास दहा मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवासुद्धा ताईंनी घेतलेला आहे. तर अशी ताईंची ऑर्डर आहे आणि आपण विधिवत ताईंना पूजा करून शंखचक्र दिवे आणि जे काही धनलक्ष्मी कुंचन घेतलेले आहे सेवा ते देणार आहे. तर स्वामींचं सर्वात अगोदर दर्शन घ्या, कारण स्वामींच्या आणि माता लक्ष्मीच्या दर्शनाची ओढ प्रत्येकालाच असते. तर स्वामींच्या आणि माता लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या सर्वांच्या आयुष्यातले प्रॉब्लेम दूर व्हावे हीच मी माता लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करते. तर ताईंचे बघा हे शंखचक्र दिवे आहेत आपल्याकडले ऑर्डरचे, ह्यांची विधिवत आपण पूजा करून देऊया ताईंना. कुंचन सेवा घेण्यासाठी भरपूर ताई दुरून येत आहेत. काल तर एक ताई शिक्रापूरवरून आल्या होत्या दादांताई गाडीवर, टू व्हीलरवर. तर हा शंखचक्र दिवा म्हणजे भगवान विष्णूंचं स्वरूप मानलं जातं. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. तर हा मनी मॅग्नेट पॅरेटचा जो स्टोन आहे बऱ्याचशाच ताई घेत आहेत, तर त्याला ॲक्टिवेट असा करायचा. ताई तुमचा बिझनेस आहे कशाचा?
माझं
भाजीचं दुकान आहे. तर तुम्हाला भाजी दुकानामध्ये उत्तर कोपरा आहे का? उत्तर कोपऱ्यामध्ये खूप पैसे ठेवायचे, पैसे खूप ठेवायचे, त्याच्यावरती ह्यामध्ये ठेवायचा. आणि रोज तुम्हाला ह्याला सांगायचं, तुमचा किती बिझनेस होतो दिवसाला तरी पाच हजार दहा हजार होतो ना, सात आठ दहा हजार होतो. तर तुम्ही काय म्हणायचं ह्याला, माझा व्यवसाय तीस हजार झाला, असे अफर्मेशन, म्हणजे तुम्ही जे बोलाल ते काम हे करतं. आणि लक्ष्मी आकर्षित करणारा मनी मॅग्नेट पॅरेट आहे. फक्त तुम्ही रोज ह्याच्या एक विष एक इच्छा मागायची आणि होणार असं बोलायचं. तुमचं तुमचा बिझनेस चांगला चालतो. फक्त उत्तर दिशेला ठेवायचा, रोज धुरावरती असं धरायचं, धुपावरती, आणि ह्याला तुपाचा दिवा वगैरे तर तुम्ही बघितलं असेल माझं मी कसं डिशमध्ये ठेवले, म्हणजे सगळे पैशाचे आणि ते नाणे खर्च नाही करायचे, त्याच्यावरती कंटिन्यू हात ठेवायचा दगड.
ही सरळ इकडे या. नाही नाही, त्या बाजूने आहे. हे खडे हे आहे ना, उंच आहेत ना.
तर असा हा ह्या आहे. ह्या कोण आहेत?
ताई आले वस्तू आहे.
या या बसा. तर असा हा मनी मॅग्नेट पॅरेटचा स्टोन आहे. तर ही सेवा अशी ताई करायची, कळलं ना तुम्हाला? तर ताईंनी ही आपल्याकडे सेवा घेतली आणि सेवा झाल्यानंतर काय करायची, ही जी रत्न आहे चांदीची ही सगळी ह्या पोटलीमध्ये ठेवायची आणि ही पोटली कपड्यात ठेवायची. फक्त अक्षदा जे आहेत कुंचनच्या त्याचा भात बनवायचा, बाकी सगळं चांदीच्या अक्षदा, मोती, बांगड्या सगळं तुम्हाला रत्न तुमच्या कपाटामध्ये ठेवायचे आणि पुन्हा शनिवारी सेवा करायला काढायची. अशी लक्ष्मीची सेवा आहे. आणि गुलाबाचं अत्तरसुद्धा ह्या पोटलीला लावायचं. तुम्ही जे अत्तर घेतलंय ते ह्या पोटलीला लावायचं. आणि तुपाच्या दिव्यामध्ये पण तुम्ही बघित असाल, आपले व्हिडिओ बघताय, तर ती सेवा अशी करायची तुम्हाला. त्याचबरोबर बघा ही जी पोटली आहे ही पोटलीसुद्धा तुम्हाला कॅश बॉक्समध्ये तुमच्या तुमचा भाजीचा व्यवसाय तर ड्रॉवर असेल ना पैसे ठेवायचे, त्याच्यामध्ये ही पोटली एक ठेवायची, कस्तुरीची बॅग. आणि गुलाबाची अगरबत्ती सकाळ संध्याकाळ लक्ष्मीच्या टायमाला लावायची. आणि दरवाजामध्ये जागा आहे का, छत्तीस गोपद्माची रांगोळी काढायची रोज आणि एक गुल कमळाचं फुल, जेणेकरून लक्ष्मी येते. आणि छत्तीस गोपद्म म्हणजे प्रगतीचे, म्हणजे आपल्या एकदा उंचावरती ती रांगोळी काढून थोडंसं त्याच्यावर तुम्हाला कुंकू हळद टाकायची आणि अक्षदा, म्हणजे लक्ष्मी येत राहते. त्याचबरोबर सहस्त्र कमळदळ सुद्धा तुम्ही एखाद्या शुक्रवारी काढा शॉपमध्ये किंवा घरामध्ये सुद्धा. तर अशी सेवा आहे. तर या हळदी हां, तर अशी सेवा समजली सेवा राहू दे. ओ नको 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 नको, स्वामींच्या पडा. त्या मोठे आहेत माझ्यापेक्षा वयाने आणि मोठ्या लोकांचे आशीर्वाद खूप महत्वाचे असतात.
नाही, असू द्या.
स्वामींसमोर आपण पाया पडून घ्यायला पण एवढे मोठे नाहीये, तुम्ही स्वामींच्या पाया पडा. घ्या, चला आगे आओ.
मला मी तो रात्री व्हिडिओ पाहिला.
कुठून आलाय तुम्ही?
मी मुंबई.
मुंबईवरून.
हा.
ओके.
ताईने काल प्रोटर बुक केलं आणि आज बघा पूजा साहित्य केलं.
आणि हे
म्हणजे स्वामींनी तुम्हाला बोलवले का इथं?
खरंय, खरंय.
असंच झालं का?
तुम्ही बिलीव्ह नाही करणार ताई, म्हणजे माझा उद्देश हाच होता. कारण का मी मागचे म्हणजे माझं लग्न होऊन तेरा वर्ष झालं. माझ्या माहेरी कधी माझ्या आईनी अ, मार्गशीर्ष गुरुवार केले नाही आणि माझ्या सासूबाई दरवर्षी करतात, पण त्यांनी मला कधी फोर्स केलं नाही. आणि आज पहिल्यांदा असं झालं की मला करायची इच्छा झाली आणि मार्गशीर्ष गुरुवार झाला आणि व्हेरी नेक्स्ट डे तुमचा व्हिडिओ पाहिला आणि मला ह्याबद्दल काहीच माहिती नव्हती आणि मला मग कळलं की उद्देश देवीचा आईचा काय होता, की मी हे धनलक्ष्मी कुंचन सेवा करायला पाहिजे.
इच्छा झाली, सेवा करायला पाहिजे.
आणि मी तुमचा व्हिडिओ पाहिला आणि मला इतकं छान वाटलं की मी लगेच म्हटलं की नाही मला बुक करायचं आहे का मला मला असं एकदम पॉझिटिव्ह फिलिंग आली तुमचा व्हिडिओ बघून की नाही केल्याने आणि अ, खूपच छान वाटलं. म्हणून मग मी स्वतःच म्हटलं मुंबईपर्यंत यायची मी वाट पण बघणार नाही शिपिंगची, तुम्ही मला ऑन the way लगेच द्या.
तेच म्हणलं कोणाचं तरी तुम्ही काल प्रोटरनं घेतलं ना, मग तेच आले असते काल, झाले असते.
हो, हो, हो. तेच ना, झालं असतं पण मला माहीत नव्हतं. मी अ, सोलापूरला लग्नाला गेलेली, तिकडनं ऑन The way घेत होती.
ओके.
आणि हे पण हवं, हे फक्त दोन नको, हे माझ्याकडे आहेत.
ओके.
हां, हे ते घ्यायचं.
पूजा करून देते.
हो चालेल चालेल ताई. हे मला सांगा कसं.
हां, ताईंनी आपल्याकडे विष्णू लक्ष्मी तुळस घेतली. त्यांनी काल प्रोटरच्या माध्यमातून कुंचन सेवा मागवली, पण ताईने व्हिडिओ बघून ताई आल्या शॉपला, मोह आवरला नाही. तर ताई काल आल्या असत्या तर खूप छान झालं असतं ना.
खरंय, खरंय, अगदी खरंय.
तर बघा ताईने शंखचक्र नाम घेतलेलं आहे मार्बलमध्ये आपल्याकडं. तुम्ही कुंचन सेवा घेतली ना ताई, त्याच्यासमोर ठेवा, नाही त्याच्यासमोरही ठेवा सेवा करताना तुमच्या सेवेमध्ये, कारण हे भगवान विष्णूचं स्वरूप आहे.
पूर्ण घेतलं. हो. नक्की. बरोबर.
व्यवसायामध्ये दुकानामध्ये सुद्धा हे शुभ मानलं जातं आणि ह्याच्याने आपल्याला खूप चांगला रिझल्ट सुद्धा मिळतो बरं का व्यवसायामध्ये.
ओके.
कारण हे विष्णूचं चक्र आहे, उत्तर दिशेला तोंड करून व्यवसाय ऑफिसमध्ये ठेवू शकता किंवा तुम्ही तुमच्या घरात पूजेमध्ये सुद्धा ठेवू शकता.
ओके.
ताईने शंखचक्र नाम घेतलेलं आहे आपल्याकडं. त्याचबरोबर ताईने बघा आपल्याकडं वैभवलक्ष्मी यंत्र घेतलेलं आहे. हे असं ताई कुंचनमध्ये ठेवा तुम्ही, चालतं.
हो, हो.
तुमच्याकडून लक्ष्मी मातेने सेवा करून मनाने घेतली.
हो, खरंय अगदी. आणि ते विचारायचं होतं की आपली पूजा सेवा झाली की मग नेक्स्ट डे हे अक्षदा जे आहेत हे पुढच्या पूजेला तोच वापरायचा नाही, भात करायचा.
बोला ना. हां, त्याचा भात करायचा नाही, भात करायचा आणि सगळ्यांनी खायचा. म्हणजे आपण ते मंत्र म्हणत टाकतो ना त्याच्यामध्ये, ते सिद्ध होतो आणि त्याच्यामुळे कसं असतं, आजार निगेटिव्हिटी दूर होते.
ओके. ओके, बरं.
तो प्रसाद म्हणून तुम्ही ग्रहण करू शकता.
ओके.
सुंदर असा शंखचक्र नाम घेतला आणि विष्णू लक्ष्मी तुळस घेतली आणि हे आपल्याकडलं वैभव लक्ष्मी यंत्र घेतलंय. तर ताई असं ठेवायचं बघा, हे इथं कसं मी ठेवलेलं आहे हा कुंचन असा, ह्याच्यामध्ये तुम्ही असं वैभव लक्ष्मी यंत्र ठेवू शकता कुंचन सेवेमध्ये.
हो, हो. ओके.
तर अशी ताईंची सेवा झालेली आहे. ताई आहेत, कसं वाटलं व्हिडिओ बघून?
खूप छान, इतकं प्रसन्न वाटलं की मी लगेच इकडे धावत पळत आली आहे साहित्य घ्यायला खरंच.
साहित्य घ्यायला
आणि मी साहित्य तुम्ही सेट पूर्ण दिला, पण दुसऱ्या व्हिडिओमध्ये अजून काही गोष्टी पाहिल्या तर तेही घेण्याची माझी इतकी इच्छा झाली, इतकं प्रसन्न फील झालेलं आहे की मी परत आले मुंबईला जायच्या आधी.
तुम्ही से हां, वा. तर अशी ताईंनी छान अशी सेवा घेतली. ताईने बघा श्रीयंत्र रांगोळी साचा काल काढली होती ना मी त्याच्यावरती, तर हा काल ताईंनी श्रीयंत्र रांगोळी साचा सुद्धा घेतलेला आहे.
हो, राईट.
ताई कोथरूडवरून आलेले आहेत, दादा पण आलेले आहेत. ताई तुम्ही इथं पण कशा आल्या?
आम्ही सेवा बघूनच आलो तुमचं.
सेवा बघूनच.
हो, यूट्यूब माध्यमातून.
ओके, कशी वाटली सेवा?
हो, खूप छान आहे, मस्त.
आमचा स्टाफ कसं आहे?
खूप छान आहे. आल्या आल्या असं खूप म्हणजे ओळख असल्यासारखं वाटलं सगळ्यांशी पहिल्यापासून. <laughs> खूप छान आहे सगळं.
हां, आणि ह्या बघा, ह्या काकू कुठून आल्या काकू?
मी पुनावळे चिंचवड.
पुनावळे, चिंचवडे. तर तुम्हाला कसं वाटलं व्हिडिओ बघून?
छान, खूप छान.
छान. तर काकू पण आल्यात बघा.
मी तुमचे व्हिडिओ सगळे बघते.
बघता. ओके.
मग सुरुवातीला मी अ, स्वामींची मूर्ती घेतलेली ब्रासची.
ओके.
चुकून मला दोन आल्या तुमच्याकडून.
ओके.
पैसे मी एकाचे दिलेले.
हं.
तुम्ही मला म्हटलं पण की माघारी पाठवा, पण मग मी पुन्हा मी माझ्या वहिनीला ती गिफ्ट दिली.
दिली. ओके. म्हणजे स्वामींची इच्छा असेल तुमच्या बहिणीकडून सेवा करून घ्यायची.
दोन्हीचे केले. हां, ते तिची इच्छा होती खूप वहिनीची, म्हणून मग मी तिला दिली ती.
ओके. ओके.
आणि पुढचं मग मी बिशीच लावली. कुंचन सेवेचं साहित्य, हां, साहित्य घेतलंय मी.
बिशीमध्ये. ओके. अशी ऑर्डर आहे. त्याचबरोबर बघा केळीची पानंसुद्धा आपल्याला तयार करायचं काम चालू आहे बरं का. हे बघा अशी सुंदर अशी नैवेद्याची केळीची पानंसुद्धा तुम्हाला आपल्याकडे बघायला मिळतील. ज्या ताईंना घ्यायची आहे त्यांनी नक्की ऑर्डर करा. तर स्वामींची सुद्धा आज छान पूजा झाली. कसं वाटतं ताई आमच्या स्वामींना बघून?
खूप छान आणि खूप प्रसन्न. म्हणजे मी व्हिडिओमध्ये बघितले, आज प्रत्यक्षात बघतीये.
तर सर्व स्वामींना ना.
खरंय, खूप छान.
हे बघा असे सगळ्यांची खरेदीला गर्दी चालू आहे चिंचवड शॉपला आपल्या. भरपूर ताई दुरून दुरून खरेदी करायला येत आहेत आणि पूजा वगैरे करून स्वामींना बघून कसं वाटतं? दादा कसं वाटतं?
प्रसन्न, खूप प्रसन्न वाटलं.
दादा बोलत नाही, ताईच बोलती. दादा शांत आहे काय? मग तुम्ही दोघं पण भाजीचा व्यवसाय करताय का?
हो हो, रिक्षा आहे आमची.
रिक्षा पण आहे. कुठे आहे कोथरूडमध्ये सांगा, आमचे सबस्क्रायबर तर येतील.
हो. अं, जय भवानी नगरमध्ये, पौड रोड, पौड रोड, अं, पौड रोड, जय भवानी नगर, कोथरूड.
जय भवानी ना, तुमचा ॲड्रेस सांगा. हां, कोथरूड. तर बघा ताईंचं भाजीचं दुकान आहे.
हां.
आता बऱ्याच त्या कोथरूडच्या आहेत ना, तर ताईच्या शॉपला व्हिजिट द्या.
हो
म्हणजे कसं आहे, तुम्ही जसं आमच्याकडे आला तसे आमचे जो काही सबस्क्रायबर वर्ग, जे काही आमचे सेवेकरी वर्ग आहेत ते तुमच्याकडे भाजी घ्यायला येतील.
हो.
तर नक्की जा, आपण एकमेक सेवेकरी आहोत तर एकमेकाला सपोर्ट करू. ताईच्या शॉपवरती भाजी घ्यायला जा. तर अशी बघा खरेदी चालू आहे आणि विधिवत पूजा करून तुम्हाला रिप्लायसुद्धा अगदी खूप लवकर मिळतो बरं का.
ते नाही.
तर चला पुन्हा एकदा आपण नवीन व्हिडिओसोबत भेटूया. ताई तुमचाही अनुभव सांगाल नक्की.
हो, नक्कीच.
ताईच्या भाजी दुकान नक्की सांगा.
मी इथं येऊन अनुभव सांगेन माझा.
आणि मनापासून केलं तुम्ही बघताय ऐंशी ऐंशी लाखाचं घर काही नसतं, अनुभव बघत असाल तुम्ही.
हो हो. हो हो, खूप छान अनुभव येतो.
होतं फक्त मनापासून श्रद्धा भक्तीने करा.
मोती एकच आहे माझं.
हो हो.
माझं बिलिंग
मोती एकच आहे.
हां, बिलिंग.
हां, कवळ्या. पण.